Hello friends, welcome all of you. आमच्या शाळेची सहल जाणार आहे व त्यासाठी आम्ही कोणकोणती पूर्वतयारी केली ते आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. 2 दिवसापूर्वीच आम्ही ज्या ज्या गोष्टी आम्ही सहलीला घेऊन जाणार आहोत त्या वस्तूंची जुळवाजुळव करायला सुरुवात केली. पहिल्यांदा आहे मोठी सतरंजी. मग ती सतरंजी धुवून टाकली. शाळेमध्येच आमच्या मुलांनी अशा पद्धतीने छान मोकळ्या पाण्यामध्ये सतरंजी स्वच्छ धुवून टाकली. पाण्यामध्ये घातल्यानंतर सतरंजी खूपच जड झाली. मग सगळ्यांनी मिळून तिला चांगलं पिळून काढलं व त्यातलं पाणी निथळण्यासाठी अशा पद्धतीने सर्वांनी उचलून घेऊन टेरेसवर वाळत घातली. सतरंजी धुवून झाल्यानंतर आम्ही लागलो पुढील तयारीला. सहलीला जाण्यासाठी विद्यार्थ्यांचे I card बनवण्यात आले. आय कार्डवर फोटो चिटकवणे, विद्यार्थ्यांची माहिती लिहिणे, त्याला लेस लावणे अशी सर्व कामे आम्ही विद्यार्थ्यांच्या मदतीने इथे करत आहोत. मुलींच्या आय कार्डला लाल रंगाची लेस लावलेली आहे, तर मुलांच्या आय कार्डसाठी पिवळ्या रंगाची लेस लावलेली आहे. अशा पद्धतीने सहलीसाठी I card बनवलेले आहेत की ज्यावर मागच्या बाजूने सहलीला जे शिक्षक येणार आहेत त्यांचे नाव व मोबाईल नंबर दिलेले आहेत. आता आपण पाहतोय की सहलीला जात असताना आपण गाडीची पूजा करतो. त्यासाठी पूजेचं जे साहित्य आहे, नारळ, अगरबत्ती, हळद, कुंकू, गुलाल हे सर्व ठेवलेलं आहे. नंतर अशा पद्धतीचे स्टिकर आम्ही बनवून घेतलेले आहेत की जे आपण गाडीला चिटकवणार आहोत. ते सुद्धा व्यवस्थित एका बॉक्समध्ये घालून ठेवलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फर्स्ट एड बॉक्स, प्रथमोपचार पेटी. छोटीशी प्रथमोपचार पेटी आम्ही आवर्जून घेतलेली आहे. कुणाला काही त्रास झाला तर त्यासाठी डोकेदुखी, मळमळणे यासारख्या औषधं आपण घेतलेली आहेत. त्याचबरोबर खरचटलं लागलं तर त्यासाठी बँडेज पट्टी वगैरे घेतलेली आहे. त्यानंतर मुलांना कोरडा खाऊ बरोबर असावा म्हणून असे बिस्किटांचे बॉक्स आपण घेतलेले आहेत. अचानक कुणाला उलटी वगैरे झाली तर प्लास्टिकच्या पिशव्या ठेवलेल्या आहेत. सर्व साहित्य अशा प्रकारे बॉक्समध्ये मांडलेले आहे. मुलांसाठी बनवलेले I card सध्या आपण आमच्याकडेच ठेवलेले आहेत. गाडीमध्ये बसल्यानंतर आपण ते मुलांना देणार आहोत. ड्रायव्हर काकांचा सन्मान करण्यासाठी नारळ व शॉलसुद्धा ठेवलेली आहे. सर्व साहित्य असे बॉक्समध्ये पॅक करून मग ते नंतर एका वर्गामध्ये नेऊन ठेवणार आहोत. सतरंजी, पाण्याचे जार, काही पोती आपल्याबरोबर असावीत म्हणून पोती, बॉक्समध्ये सर्व साहित्य, अशा पद्धतीने आमच्या वानर सेनेने सगळं साहित्य एका वर्गामध्ये नेऊन ठेवलेलं आहे. त्यानंतर सहलीला जाणाऱ्या सर्व मुलांना एकत्र जमा केले. शाळेच्या मुख्याध्यापिका मांडगे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शाळेमध्ये सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची एक यादी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर मुलांना काही प्राथमिक सूचना देऊन आज थोडं त्यांना लवकरच सोडलेलं आहे. झाली सर्व तयारी, चला सहलीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.